नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे मिळेल मिळेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत puzzle I B P S pattern, category based puzzle आहे. पाच मार्काला I B P S G exam घेते त्यामध्ये येऊ शकते. तर आता मित्रांनो आपण ते सॉल्व करू. पहिले मित्रांनो पझल वाचा. काय म्हटलं आहे? सात मित्र F G H I J K आणि एल टाटा, रिलायन्स आणि महिंद्रा सारख्या तीन वेगवेगळ्या बिझनेस ग्रुपमध्ये काम करत करत आहे. एच जे सोबत काम करत आहे पण टाटामध्ये नाही. एफ रिलायन्समध्ये कार्यरत आहे. एल टाटामध्ये इतर दोन मित्रांसोबत काम करत आहे. जे न तर रिलायन्समध्ये नही के सोबत काम करत आहे. जी फक्त एका मित्रासोबत काम करणाऱ्या आयसोबत काम करत नाही. हे मित्रांनो लहानशी पझल आहे, ही पाच मार्काला विचारते, ही आता आपण सॉल्व करू. पहा मित्रांनो, इथं काय म्हटलं, सात मित्र आहे आणि तीन कंपन्या आहे. कोणत्या कोणत्या कंपन्या आहे? कंपनी आहे टाटा, टाटानंतर रिलायन्स, रिलायन्सचा आपण आर I L लिहू. नंतर काय महिंद्राचा काय लिहू, महिंद्रा. हे मित्रांनो तर सात मित्र आहे, आपण टाकून घेऊ. सात मित्र आहे म्हणजे काय होते, तीन कंपन्या सात मित्र म्हणजे काय होईल, एखाद्या एका कंपनीमध्ये तीन राहील, बाकीच्या कंपनीमध्ये दोन दोन राहील. त्यासाठी आपल्याला कॉलम करून घेऊ आपण, कॉलम कॉलम. हां, आता चला मित्रांनो वाचू आपण काय म्हणताय. आपण इथपर्यंतची माहिती पूर्ण लिहिली, तो समोर वाचू आपण, इथून समोर वाचू. एच जे सोबत काम करत आहे म्हणजे काय, एच आणि जे मिळून काम करत आहे, बरोबर, आणि जे हे मिळून काम करत आहे, पण टाटामध्ये नाही. म्हणजे काय ते टाटामध्ये एच टाटामध्ये एच जे काम करत नाही. एफ रिलायन्समध्ये आहे, एफ इथं लिहा, एफ रिलायन्समध्ये आहे, एफ रिलायन्समध्ये आहे. त्याला आपलं एल टाटामध्ये इतर दोन मित्रासोबत काम करत आहे. एल कुठे आहे, टाटामध्ये आहे, एल टाटामध्ये आहे. इथं काय म्हटलं आहे, दोन मित्र आहे, एलमध्ये दोन म्हणजे ते तीन व्यक्ती बसते इथं, कुठं टाटामध्ये तीन व्यक्ती, कारण की एल टाटामध्ये इतर दोन मित्रांसोबत काम करत आहे. चला नंतर काय म्हटलं, जे न तर रिलायन्समध्ये आहे, जे कुठं आहे, जे न तर रिलायन्समध्ये आहे न के ही सोबत न के सोबत काम करत आहे, मग जे आणि के एका कंपनीत नाही आहे, के आणि के. आता जे इथं नाही, जे इथे नाही, जे जे नाही, इथेही जे नाही, जे कुठे येईल ते येईल. जे सोबत कोण काम काम करताय, जे सोबत एच काम करताय, झालं संपलं. इथं का दोनच व्यक्ती आहे. नंतर काय म्हटलं आहे, जी फक्त एका मित्रासोबत काम करणाऱ्या आय सोबत काम करत आहे. आय कुठे येईल मग, तर इथं तीन टाटामध्ये काय, टाटामध्ये तीन मित्र काम करताय, एक आणि तीन. तर काय म्हटलं आहे, जी फक्त एका मित्रासोबत काम करणाऱ्या आय सोबत, आय का आय फक्त एका मित्रासोबत काम करत आहे, आय कुठे येईल, आय इथं येईल, आय इथं एक मित्र म्हणून खटलं, जी कुठे येईल, झालं का आता एफ झाला, ई झाला, एच झाला, आय झाला, जे झाला, के, हां फक्त के राहिला आहे, का राहिला आहे के येईल. समजलं मित्रांनो, ही पझल I B P एसमध्ये पाच मार्काची पाच मार्काला येऊ शकते. मला जर आजचं हे पझल इथेच संपली. मला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.